प्रत्येक शेळीपालकाच्या मनातला हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की नेमकं कोणतं शेळीपालन महाराष्ट्रामध्ये प्रभावी ठरेल. सर, तुमचा शेळीपालनातला एवढा अनुभव आहे, एवढा दांडगा आहे, तुम्ही इतके प्रशिक्षण घेता, इतके लोकांना माहिती सांगता, इतकं चाऱ्यावरती काम केलंय, मग नेमकं कोणतं शेळीपालन महाराष्ट्रात प्रभावी ठरणार आहे? कारण शेवटी शेळीपालन केल्याच्या नंतर दोन पैसे कमवणे किंवा व्यवसायाला पुढे नेणे हा तुमचा उद्देश आहे. कन्फ्युजन आहे. मधल्या काळात आफ्रिकन बोर जे माझ्याकडे दहा शेळ्यांचं युनिट प्रभावी खूप सुंदर आहे, तो ट्रेंड महाराष्ट्रात जास्त चालला. आणि आता जर पाहिलं तर हा bital, उदाहरणार्थ बिटलचा सुंदर असा मोठा बोकड, बिटलच्या दहा वीस शेळ्या, हा ट्रेंड महाराष्ट्रामध्ये खूप जास्त चालतोय. bital शेळी पालन करायचं, पाचशे साडेपाचशे रुपयाच्या आसपास महाराष्ट्रात विक्री करायची आणि प्रभावी चालू द्यायचं. आणि त्याच्यानंतर बराच असा एक वर्ग आहे जो म्हणतो की सर उस्मानाबादी बेस्ट, कटिंग मार्केटला दहा पाच हजाराला बोकड द्यायचा आणि सुंदर शेळी पालन करायचं. दादा, तुम्हाला ह्या शेळी पालनाच्या वेगवेगळ्या जाती आणि त्या जातींच्या जे काही कन्सेप्ट आहे त्याच्यावरती काम करायचंय, पण बेसिक गोष्ट तुम्ही विसरलात ती म्हणजे शेळी. तुम्हाला जात कोणतीही निवडता आली तरी शेळी विसरलात तुम्ही. आणि ह्याच्यासाठी असतं व्यवस्थित प्रशिक्षण. बघा, कुठलाही व्यवसाय असो किंवा कुठलंही क्षेत्र असो, प्रॉपर माहिती घेतल्याशिवाय तुम्हाला त्यातले बारकावे कळणार नाहीत. म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यासाठी शूट करतोय. नमस्कार, मी सतीश रणेर आणि आपल्या आधुनिक शेती फार्मवरती उद्या येणाऱ्या तीस तारखेला प्रॅक्टिकल ट्रेनिंगचं नियोजन केलंय. आता फार्म पाहायला तुम्ही याच आवर्जून या. का? कारण फार्म पाहण्यासाठी तुम्हाला मी इथे याच्यामुळे बोलवते कारण इथं प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी ठेवलेली आहे. बघा, बंदिस्त शेळीपालनाचे शेड, बंदिस्त शेळीपालनाच्या जाती, बंदिस्त शेळीपालनात वापरले जाणारे चारे, ह्या गोष्टीवर मागच्या दोन वर्षापासून मेहनत करायलो आणि आतापर्यंत आपल्या फार्मनं सात हजार लोकांना ट्रेनिंग दिले. दिवाळी बॅच लावली होती आपण नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तुमच्यासाठी ज्या गोष्टी करता येतील त्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करायलो. फक्त ज्यांना शेळीपालन करण्याचं डोक्यामध्ये सुचलंय त्या सर्वांनी एकदा फार्मवरती आलं पाहिजे. प्रशिक्षणाचं स्वरूप नेमकं कसं आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो. बघा, प्रशिक्षण असतं तीन टप्प्यामध्ये. एक, तुम्हाला प्रॅक्टिकलला इथे यावं लागतं. त्या दिवशी सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवल्या जातात. हे bital, आफ्रिकन बोर, उस्मानाबादी, कोटा, तोतापरी, जमनापरी वगैरे ज्या जाती आहेत त्या सगळ्या समोरासमोर, आणि संगोपन कसं करायचं त्या सगळ्या गोष्टी. दुसरा मुद्दा आहे तो शेड. प्रत्येक प्रकारचा हायटेक लेवलचा, साधा, कारण सुरुवात साध्यातनं करावी लागते. गव्हाणी कशा आहेत, पाण्याचे हौद कसे आहेत, प्रत्येक गोष्ट. आणि त्याच्याही पुढे जाऊन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मला वाटते जे तुम्ही करणार आहात ते म्हणजे बंदिस्त शेळीपालन. आणि ह्या बंदिस्त शेळीपालनासाठी जे चारे तुम्हाला पाहिजेत ते सगळे चाऱ्याचे जवळपास तीस प्रकारच्या चाऱ्याचे प्लॉट माझ्याकडे रेडी पोझिशन आहेत आणि त्याची सविस्तर माहिती, बियाणं, कांड्या वगैरे टोटल, लागवडीची पद्धत, मग सरी करावी काय, कारण तुमच्या मनात शंका भरपूर आहेत हो, आणि साहजिक आहे. एखादा व्यवसाय नवीन करायचा म्हटल्यानंतर तुमच्या मनामध्ये शंका राहणं साहजिक आहे. मग त्यांचं निराकरण होण्यासाठी किंवा निरसन होण्यासाठी मी प्रत्येक गोष्ट प्रॅक्टिकली मांडलेली आहे. आणि एक व्यवसाय करून महाराष्ट्रामध्ये चालत नाही.
का? कारण एका व्यवसायामध्ये जर चढ उतार आले, त्या व्यवसायामध्ये जर समजा उत्पन्न मंदावलं किंवा कमी यायला लागलं तर त्याला दुसरा जोड व्यवसाय तुमचा असा असला पाहिजे. उदाहरणार्थ नोकरी करणारा कुठला तरी व्यवसाय करतो, शेतकरी कुठला तरी जोड व्यवसाय करतो, तसं शेळी पालकाला कोणते जोड व्यवसाय आहेत? साहजिक कुक्कुटपालन. गावरान कुक्कुटपालनाचा सुंदर फार्म आहे. ह्या कुक्कुटपालनामध्ये तुम्हाला काय काय करायचं, कसं करायचं, पद्धतशीर. दुसरा महत्त्वाचा विषय गांडूळ खताची निर्मिती. गांडूळ खत येणाऱ्या काळाची गरज आहे आणि त्याच्यामधून तुम्हाला मग ते साध्या पद्धतीने गांडूळ खत कसा तयार करता येईल, त्याचबरोबर तुम्हाला बेड लावून गांडूळ खत कसा तयार करता येईल, त्याची विक्री कशी करायची, मार्केट वगैरे सगळ्या गोष्टी आपल्या ट्रेनिंगमध्ये प्रॅक्टिकली शिकवल्या जातात. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, काही लोक येऊ शकत नाहीत, ऑनलाईन पद्धत आहे. सात हजार लोकांना आपण जे प्रशिक्षण दिले त्यातले जास्तीत जास्त लोक असे आहेत जे येऊ शकले नाही, त्यांना आपण ट्रेनिंग देऊन प्रमाणपत्र त्यांना घरपोच पोस्ट केलेलं आहे. मग ती लोक जे येऊ शकत नाहीत, बघा प्रॅक्टिकलला तुम्ही वर्षभरात कधीही या, आपल्याकडे तसं काही बंधन नाहीये, पण ऑनलाईन तरी किमान करावं. आणि ऑनलाईनमध्ये एकवीस दिवस, फक्त दिवाळी बॅच आपण दहा दिवसाची घेतली, परंतु एकवीस दिवस आपला कोर्स चालतो. टोटल एकवीस दिवसाचे रोज एक एक तासाचे लेक्चर्स आहेत आणि हे सर्व ऑनलाईनचे लेक्चर्स आता आपण ॲपमध्ये पूर्ण स्टोअर केलेत. आपलं सेम आधुनिक शेती जसं यूट्यूब चॅनल आहे तसं आधुनिक शेतीचं एक गुगलवरती ॲप तयार केलंय आणि ह्या ॲपमध्ये तुम्हाला सगळी गोष्ट सविस्तर मिळणार आहे. फक्त ऑनलाईन करायचं आहे, ऑनलाईनचा कोर्स उपलब्ध आहे. तुम्हाला प्रमाणपत्रासहित करायचा आहे तो पण कोर्स उपलब्ध आहे. ज्यांना फक्त माहिती पाहिजे त्यांच्यासाठी पण कोर्स उपलब्ध आहे. घर बसल्या करा ना, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण कनेक्ट आहेत, आपले ग्रुप असतात. आणि जी लोक ऑनलाईनला येऊ शकत नाहीत, सर आम्हाला प्रॅक्टिकलला येऊ शकत नाहीत, व्हिजिट करा, कधीतरी एकदा व्हिजिट करा, कारण ही सगळी दुनिया तुमच्यासाठी बनवली आहे. तारीख लक्षात ठेवा, मी परत एकदा आठवण करून देतोय, तीस नोव्हेंबर, वार शनिवार. दुसरा दिवस आपण सहसा ट्रेनिंग हे रविवारी ठेवत असतो, परंतु अमावस्या असल्यामुळे त्या दिवशी काही गोष्टी टाळलेल्या आहेत म्हणून एक दिवस आधी. यावेळेसचं ट्रेनिंग हे फक्त एका दिवसाचं आहे आणि एका दिवसाचं याच्यामुळे ठेवले मित्रांनो, कारण मुक्कामाच्या वेळेस इथं अडचणी यायल्यात. मागच्या ट्रेनिंगला एक हजार लोक होते, सगळ्यांची व्यवस्था मी माझ्या पद्धतीने सुंदर केली. पाहुणचार करणं हा आपला धर्म आहे, तर आपण तो करणारच आहोत. तुमची जेवणाची, नाश्त्याची, इथं थांबण्याची व्यवस्था केलेली आहे. फक्त एवढं आहे, मुक्कामाला तुम्हाला इथं अडचण येणार आहे, तर मुक्कामाची सोय तुम्ही परभणीसारख्या ठिकाणी करू शकता, किंवा मग तुम्ही सकाळी सकाळी या. सकाळी नऊ वाजता सुरू होणार आहे, सायंकाळी पाच वाजेपर्यंत. ह्या दरम्यान तुम्हाला चहा, नाश्ता आणि जेवण दिल्या जाईल. जाते वेळेस प्रमाणपत्र दिलं जाईल. त्याचबरोबर तुमच्यासोबत काही जर असतील येणारे व्यक्ती, त्यांची पण इथे सोय केली जाईल. सांगायचा उद्देश, पद्धतशीरपणे बनवलेला फार्म आहे. मी घेतलेली मागच्या सात आठ वर्षाची मेहनत ही वास्तव रूपात इथं मी मांडलेली आहे, तर ती एकदा पाहण्यासाठी या आणि नक्की भेट द्यायला या, जेणेकरून हा आधुनिक शेतीचा फार्म किंवा ह्या शेळी पालनाच्या कन्सेप्ट तुम्हाला सगळ्या क्लिअर होतील. धन्यवाद.